नमस्कार, मी दीपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अत्यंत सोप्या पद्धतीने बाहीची कटिंग पाहणार आहोत. माझा हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम बंद बाजूचे हा फोल्डिंग पेपर असा घेतलेला आहे. बंद बाजूने आपण बाहीची लांबी टाकून घेऊया. या बाहीची लांबी आहे नऊ इंच. ही अस्तर बाही आहे, त्यामुळे शिलाई मार्जिन आपण एक इंच घेऊया. बिना अस्तरची बाही असेल तर शिलाई मार्जिन हे दीड इंच घ्यावं लागतं. हे अडतीस साईजचे ब्लाऊज आहे. या ब्लाऊजची चेस अडतीस साईज आहे. अडतीसचा चौथा भाग साडेनऊ इंच. साडेनऊ इंच या बाहीची रुंदी आपल्याला घ्यायची आहे. अशाप्रमाणे एक चौकोन बॉक्स तुम्हाला आखून घ्यायचा आहे. बाहीचा दंडघेर सहा इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन दीड इंच, साडेसात इंचावर एक खूण करून घ्यायची आहे. बाहीची लांबी दहा इंच आपण इथून घेतली आहे. हा पॉईंट इथे दहा इंचावर आपण दिलेला आहे. तिथून खाली एक इंचावर अशी सरळ रेष देऊन लांब बाही असल्याकारणामुळे तीन इंच याची कॅप हाईट आपण घेऊया. बाही चार तीन इंच असेल, बाहीची लांबी तीन इंच चार चार इंच असेल तर कॅप हाईट ही दोन इंच घ्यायची असते. बाहीची लांबी चारपेक्षा जास्त असेल तर कॅप हाईट ही अडीच इंच घ्यायची असते. बाही ही कोपऱ्यापर्यंत, कोपऱ्यापर्यंतपेक्षाही आणखी जास्त लांब असेल तर साडेतीन इंचापर्यंत आपल्याला कॅप हाईट घ्यायची असते. तीन इंच कॅप हाईट आपण इथे घेतलेली आहे. इथून एक इंचावर सरळ रेष आपण आखून घेऊ. हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचा आहे. या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत आठ इंचावर आठ इंच एवढे माप भरत आहे. तर आठ इंचाचा आपल्याला मध्य घ्यायचा आहे, म्हणजे चार इंच. इथून चार इंच, चार इंचाचा चार इंचापर्यंत जे माप आलेलं आहे याचंही आपल्याला अर्धे करायचे, मध्य घ्यायचा आहे दोन इंच. इथे इथून दोन इंचावर एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. बाहीच्या खोलीसाठी इथे अर्ध्या इंचावर एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि या भागाने इथे अर्ध्या इंचावर एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला बाहीचा शेप या पॉईंटपर्यंत सर्वात आधी मधल्या पॉईंटला, मग या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत जॉईन करायचा आहे. अशा सोप्या पद्धतीने आपल्याला बाहीचा शेप काढता येतो. अशी ही बाहीची मार्किंग आपली अत्यंत सोप्या पद्धतीने तयार आहे. सर्वप्रथम आपण बाहीची लांबी घेतली दहा इंच, बाहीची रुंदी चेस ब्लाऊजची जे चेस असते त्यानुसार आपण घेतली आहे. अडतीस साईजच्या ब्लाऊजची बाही आहे ही. अडतीस साईजचा चौथा भाग साडेनऊ इंच बाहीची आपण रुंदी घेतलेली आहे आणि कॅप हाईट तीन इंच घेतली आहे. कोपरे कोपऱ्यापर्यंतची बाही आहे ही. इथून एक इंच, तीन इंचावर जे पॉईंट आपण देऊन घेत घेतला होता तिथून एक इंचावर अशी खूण, इथून एक इंच आणि अशा पद्धतीने खोल भाग आपण देऊन घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपली ब्लाऊ बाहीची मार्किंग तयार आहे. कटिंग करताना इथून हा भाग कट न करता सरळ मधल्या पॉईंटपर्यंत आपल्याला कटिंग करत न्यायचे आहे. वरचा शेप आपल्याला आधी कटिंग करून घ्यायचा आहे. मग नंतर अशा पद्धतीने बाहीचा खोल भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे.
बाही कटिंग पूर्ण. हा खोल भाग. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक खूप धन्यवाद, खूप आभार तुमचे.